सर्वसमावेशक उपक्रम आहे. नामदेव ढसाळ हे सर्वांचे साहित्यिक आहे आणि मी तर आणखी वेगळं म्हणतो की बहुजन समाजाने याची अत्यंत चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे. आणि नेहमीच आपण बघतो की जो कोणी मोठा असेल किंवा जो कोणी चांगला असेल त्याची समाज, म्हणजे बहुजन समाज हा नेहमीच दखल घेत आलेला आहे. मग ती गावची यात्रा असो किंवा एखादा अधिवेशन असो, तर बहुजन समाजाचा याच्यामध्ये सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण जातीय नाही, भारतीय आहोत. तर मित्र, आता मी आपल्याला कविता सांगतो. एकदा नामदेव ढसाळांशी बोलताना मला ते म्हटले, मबा. तर मला नामदेव ढसाळ म्हटले, मबा, कनेरसर सारख्या ग्रामीण भागात माझं बालपण करपून गेलं आणि मग मी बाहेर पडलो वगैरे. आणि हे खरं आहे मित्र. मग नंतर माझ्या लक्षात आलं की ही वणवण जाती आहे, त्याचप्रमाणे आर्थिक वणवण आहे. त्यावेळचा कालखंड तो तसाच होता. बहुजन समाज हा दलितच होता, त्यात काही फारसा वेगळा भाग नाही. तर त्यावेळचे दिवस, त्याच्यावर एक गझल सांगतो. मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो, मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो, मी माझ्या एकांताशी एकटाच बोलत होतो. मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो, मी माझ्या एकांताशी एकटाच बोलत होतो. आयुष्य संपले केव्हा मज कधीच कळले नाही. आयुष्य संपले केव्हा मज कधीच कळले नाही. मी सुन्या सुन्या बाजारी कोणास पुकारत होतो. या धरणीवरती नव्हते वारूळ कुठेही माझे, वारूळ म्हणजे घर. या धरणीवरती नव्हते वारूळ कुठेही माझे, पण भाग्यवान मुंग्यांना मी रोज निहाळत होतो. ते दिवसच असे होते, कॉलेजचे दिवस. मारून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, मारून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, मी उदास गतकाळाचा पाचोळा चाळत होतो. परिस्थिती अशी होती, वाऱ्याने हालत होतो.
वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो. सर्वांची स्थिती तशीच होती. वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो, मी दोरीवर स्वप्नांच्या भर उन्हात वाळत. वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो, मी दोरीवर स्वप्नांच्या भर उन्हात वाळत होतो. मित्रो, मी रस्ता चुकलो तेव्हा आकाश उतरले खाली. मी रस्ता चुकलो तेव्हा आकाश उतरले खाली, ते मला म्हणाले दोस्ता मी तुलाच शोधतो. आणि एक थोडीशी एक कविता सांगतो छोटी. ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाही, ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावी. ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावी. मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, अशा वेळी चितेवरी फक्त झाडे जळतात. झाडे कुणाचेही पाय डोक्यावरती घेतात, झाडे कुणाचेही पाय डोक्यावरती घेतात, सावलीचा आशीर्वाद कुणालाही वाटतात. प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे. कुणी अडवले आपल्याला? मला तिकडे कुणी अडवलं, मला कुणी अडवलं. मगाशी येताना एक मुलगा मोबाईलवर चालू होतो, what where and why, what where and why. त्याला पुढचं काय ते मला काय ऐकत नाही. मग मी म्हटलं what where and why, what where and why. तुमचं जमत असेल तर मी ट्राय करू काय? पण का प्रेम करायला वय लागत नाही, प्रामाणिकपणा लागतो. प्रेम करा येते त्यांनी प्रेम करून बघावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे. प्रेम करा येते त्यांनी प्रेम करून बघावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे. झाडाखाली गौतमाला प्राप्त झाले होते ज्ञान, झाडाखाली गौतमाला प्राप्त झाले होते ज्ञान, संन्यासाच्या बाळालाही आले होते आत्मभान. झाडे गाणे म्हणतात, झाडे टाळ्या पिटतात, झाडे जिव्हाळा पाहून पाण्याकडे वळतात. शेवटच्या एक चार ओळी. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. काय माझ्याकडे काय? धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा आजचे गाणे गा पाखरा. मित्रो, छोटा असो की मोठा, आपल्या सर्वांसाठी. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.